नमस्कार, सुमन गोट फार्म, दुधेबावी. आज आपण लहान करडांसाठी खुराक, चारा आणि त्यांच्यासाठी बनवलेली दावण या संबंधी माहिती घेणार आहोत. हे आपलं तूर बुसकाट आहे. आपण दिवाळीमध्येच गाडी भरून मागवलं होतं एक पिकअप. अशा प्रकारे तूर बुसकट आहे, मस्त तूर बुसकट आहे. असं तेलाच्या डब्यापासून बनवलेलं आहे. थोडं बुसकाट गहू टाकलेले आहेत, त्यामुळं दिवसभर खातात. असं सगळं स्वच्छ करून ठेवलेलं आहे. आणि हे जी दावण आहे ते भविष्यात करडं मोठे झाल्यानंतर ह्यात खाद्य टाकतो आम्ही. असं टाकल्यानंतर त्यांना हळूहळू सवय लागते, असं खातात बघा. आणि शक्यतो पाय टाकला की हा पाळणा हलतो, त्यामुळे लगेच लहान पिल्लं पाय काढून घेतात. स्वस्तात खूप छान जुगाड बनवलेला आहे घरच्यांना. कमीत कमी 10 वर्ष झालं आम्ही असंच लहान पिल्लांसाठी असं पाळणा केलेला आहे. वर पत्र्याला बांधलेला आहे अँगलला.